नमस्कार. आज वैशाख कृष्ण प्रतिपदा शके एकोणीसशे छत्तीस सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाणे लोकसभा मतदारसंघातील मतमोजणीची जय्यत तयारी. ठाणे लोकसभा मतदारसंघातील निकालाकडे ठाणेकरांचं लक्ष आणि ठाणे मोटार अपघात प्राधिकरणाची म्हशींच्या अपघाती मृत्यू प्रकरणात मालकाला एक लाखांची नुकसान भरपाई. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी उद्या होत असून या मतमोजणीतून नक्की काय बाहेर पडणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले. जिल्हा प्रशासनानं मतमोजणीची जय्यत तयारी केली असून ठाणे, भिवंडी, पालघर, कल्याण अशा चार लोकसभा मतदारसंघात उद्या सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणीला प्रारंभ होणार आहे. निकालाचा कल दुपारी एक वाजेपर्यंत हाती येईल अशी अपेक्षा आहे. जिल्हा प्रशासनानं या मतमोजणीसाठी सोळाशे कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे. मतमोजणी केंद्रावर उमेदवार किंवा त्यांचे अधिकृत प्रतिनिधी यांच्याशिवाय कुणालाही प्रवेश दिला जाणार नाही. ठाणे लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी वागळे इस्टेट येथील I T आयमध्ये, कल्याण लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये, भिवंडीतील मतमोजणी गोदामामध्ये तर पालघर लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी जव्हारमधील I T आयमध्ये होणार आहे. प्रत्येक मतमोजणी केंद्रावर सहा सभागृह असून प्रत्येक सभागृहात चौदा टेबल ठेवण्यात येणार आहेत. आज रात्री ही मतदान यंत्र मतमोजणी केंद्रावर नेण्यात येतील. मतमोजणीची प्रक्रिया सुरळीत पार पडावी यासाठी प्रत्येक केंद्रावर निरीक्षक, मतमोजणी सहाय्यक अशा अनेक अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. जिल्ह्यामध्ये बहात्तर लाख अडुसष्ट हजार मतदार असून त्यापैकी सदतीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार मतदारांनी मतदान केले. या मतदारांचा कौल उद्या स्पष्ट होणार आहे.
ठाणे मोटार अपघात प्राधिकरणानं एका दूध विक्रेत्याला त्याच्या म्हशींचा अपघाती मृत्यू झाल्यानंतर एक लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर केली आहे. ठाणे मोटार अपघात प्राधिकरणानं दिलेला हा एक ऐतिहासिक निर्णय असून आतापर्यंत माणसांच्या मृत्यूनंतर नुकसान भरपाई मिळत होती, पण आता प्राण्यांच्या मृत्यूवरही नुकसान भरपाई मिळाली आहे. मोटार अपघात प्राधिकरणाच्या सदस्या एम एच मोरे यांनी अंबरनाथमधील राम जयस्वाल या दूध विक्रेत्याला ही नुकसान भरपाई मंजूर करणारा ऐतिहासिक निकाल दिलाय. एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पाच मध्ये एका निष्काळजीपणे चालवणाऱ्या ट्रक ड्रायव्हरमुळे जयस्वालच्या चार म्हशींचा मृत्यू झाला होता. या म्हशी रोज पंच्याहत्तर लिटर दूध देत होत्या आणि या म्हशींवरच त्याचा उदरनिर्वाह होता. म्हणून राम जयस्वाल यानं या म्हशींचा मृत्यू झाला आणि यामुळं आपलं दरमहा पंचेचाळीस हजार रुपये उत्पन्न बुडालं म्हणून एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयांची नुकसान भरपाई मागितली होती. यासाठी ट्रकचा चालक रामभाऊ हिवराळे, ट्रक मालक बळीराम डावरे आणि न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीला प्रतिवादी करण्यात आलं होतं. विमा कंपनीनं मात्र जयस्वाल यांचा दावा चुकीचा असून त्यांच्या म्हशींचा मृत्यू हा ट्रक अपघातामुळे झाला नसल्याचा दावा केला. जयस्वाल यांचं शपथपत्र, अपघाताची प्रथम माहिती आणि पंचनामा या तिघांवरून ट्रक चालकाचा निष्काळजीपणा या अपघातास कारणीभूत असल्याचं प्राधिकरणाच्या सदस्या मोरे यांनी आपल्या निकालात स्पष्ट केलं आणि या प्रकरणी राम जयस्वाल यांना चार म्हशींच्या मृत्यू प्रकरणी एक लाख रुपये नुकसान भरपाई देण्याचे आदेश विमा कंपनीला दिले. ठाण्यातील साई डेव्हलपर्सनं एकोणसाठ सदनिका धारकांची फसवणूक केल्याप्रकरणी त्यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. साई डेव्हलपर्सचे मुक्तीनाथ शर्मा, दिनेश शर्मा आणि विनोद शर्मा यांनी गोल्डन पार्क परिसरात एक इमारत बांधली. या इमारतीत सदनिका घेतलेल्या सदनिका धारकांना सदनिका खरेदी करताना अनेक आश्वासनं देण्यात आली. या गृहसंकुलात सर्व त्या सुखसोयी, व्यायामशाळा, क्लब हाऊस, मुलांना खेळण्यासाठी मैदान अशा भरमसाठ सोयीसुविधा पुरवण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. पंधरा मे दोन हजार सात पासून साई डेव्हलपर्सनं रहिवाशांना आश्वासनापलीकडे काही दिलं नाही. त्यामुळं या इमारतीतले एक रहिवासी अशोक वझे यांनी राबोडी पोलिसांकडे या प्रकरणी तक्रार दाखल केली. राबोडी पोलिसांनी साई डेव्हलपर्सच्या भागीदारांविरोधात नव्याण्णव लाख रुपयांचा फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. सध्या राबोडी पोलीस या प्रकरणी अधिक तपास करतायत.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी.
ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे सत्र न्यायालयानं एका साठ वर्षीय वृद्ध महिलेची पिटा आरोपातून निर्दोष मुक्तता केली आहे. पाच जुलै दोन हजार आठ मध्ये मिळालेल्या माहितीवरून ठाणे पोलिसांनी भिवंडीतील इंदिरानगरमध्ये असलेल्या एका वेश्यागृहावर छापा मारला. या छाप्यामध्ये पोलिसांना दोन अल्पवयीन मुलींना जबरदस्तीनं वेश्या व्यवसायाला भाग पाडलं जात असल्याचं दिसलं. हे वेश्यागृह झरीना शेख हिचं होतं. पोलिसांनी तिला या प्रकरणी अटक केली होती. ठाण्याचे अतिरिक्त सत्र न्यायाधीश ए एस वाघभसे यांनी मात्र वेश्यागृहात सापडलेल्या या मुली या आपल्या मर्जीच्या विरोधात राहत नसाव्यात असं मत व्यक्त केलं. त्या जर मर्जीनं राहत नव्हत्या तर त्या पळून जाऊ शकत होत्या, पण तसं झालं नाही. या मुलींनी आपण अडचणीत आहोत असंही कोणाला सांगितल्याचं दिसलं नाही. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी छापा टाकला त्या खोलीला फक्त पडदे होते, दरवाजे नव्हते असा कोणताही पुरावा पुढे आलेला नाही. त्यामुळं त्यांना कुणी खोलीत बांधूनही ठेवलं नव्हतं. म्हणून संशयाचा फायदा देत झरीना शेख यांना जबरदस्तीनं वेश्या व्यवसायाला प्रवृत्त केल्याच्या आरोपातून न्यायालयानं मुक्त केलं. कल्याण पोलिसांनी एका रिक्षा चालकाला एका पोलीस निरीक्षकानं सांगूनही रिक्षा थांबवली नाही आणि या निरीक्षकास खेचत नेल्याप्रकरणी अटक केली आहे. कल्याण वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप सूर्यवंशी हे कल्याणमधील दीपक हॉटेल चौकात आपलं कर्तव्य बजावत होते. संध्याकाळी पावणे सातच्या सुमारास एका रिक्षा चालकानं रिक्षा उभी केल्यामुळं वाहतूक कोंडी निर्माण होत असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यामुळं सूर्यवंशी यांनी या रिक्षा चालकाला तिथून रिक्षा हलवण्यास सांगितलं, पण रिक्षा चालक अरविंद सानपनं सूर्यवंशी यांच्याकडे दुर्लक्ष केलं. त्यावर सूर्यवंशी यांनी रिक्षेचा रॉड हातानं पकडून सानपला सांगत असताना सानपनं जोरात रिक्षा सुरू करून पुढे नेली. त्यामुळे सूर्यवंशी या रिक्षाच्या मागे खेचत गेले. यामध्ये दिलीप सूर्यवंशी जखमी झाले. सूर्यवंशी यांच्या तक्रारीनंतर काल रात्री रिक्षाचालक सानप याला अटक करण्यात आली.
ठाणे लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी उद्या होत असून या मतमोजणीतून काय निकाल येतो याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. ठाणे लोकसभा मतदारसंघात शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, धर्मराज्य आणि आम आदमी पक्ष अशी पंचरंगी लढत असल्याचं दिसत असलं तरी प्रत्यक्षात खरी लढत मात्र शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच झाली. त्यामुळे उद्याच्या मतमोजणीत काय निकाल येतो याकडे राजकीय निरीक्षकांबरोबरच सर्वसामान्य ठाणेकरांचंही लक्ष लागून राहिलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान खासदार संजीव नाईक आपली जागा राखतात की शिवसेनेचे राजन विचारे ही जागा खेचून घेतात हे आता अवघ्या काही तासातच स्पष्ट होणार आहे. राष्ट्रवादीला विद्यमान खासदार असल्याचा फायदा मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर पक्षातील गटतटांनी एकदिलानं काम केल्याचाही फायदा होणार आहे. तर शिवसेनेला निष्ठावान कार्यकर्त्यांच्या फळीबरोबरच मोदी फॅक्टरही लाभदायक ठरू शकतो. मात्र ऐन निवडणुकीत कार्यकर्ते, पदाधिकारी कल्याणला गेल्यामुळे शिवसेनेला त्याचा काहीसा त्रासही होऊ शकतो. दोन्ही पक्षांच्या डाव्या उजव्या बाजू असून महाराष्ट्र नवनिर्माण सेना, धर्मराज्य आणि आम आदमी पक्ष किती मतं मिळवतात यावर विजयाचा लोलक फिरणार आहे.